मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या पाचव्या हंगामाला सुरुवात झाली असून या नव्या हंगामामध्ये एकूण 16 स्पर्धक हे सहभागी झाले आहेत. यामध्ये राजकारणी, कलाकार मंडळी, इन्फ्लुएन्सर आणि एका कीर्तनकाराचा समावेश आहे. या एकुलत्या एक कीर्तनकाराने गेल्याच आठवड्यात म्हणजे बिग बॉसच्या पहिल्याच आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घराचा निरोप घेतला आहे आणि सध्या 15 कंटेस्टंट हे बिग बॉस मराठीच्या खेळामध्ये सहभागी झालेले आहेत. आता बघा, बिग बॉस हा असा एक रियालिटी शो आहे की त्या शोविषयी बिग बॉसचे प्रेक्षक असतील किंवा इतर प्रेक्षक हे जाणून घेण्यासाठी नेहमीच उत्सुक असतात. सगळ्यांना एकच प्रश्न पडलेला असतो की जे स्पर्धक या खेळामध्ये सहभागी होतात त्यांना पैसा किती मिळतो. तर याविषयी आता आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजेंद्र, तुम्ही पाहत आहात The Filmy Gappa. तर मित्रांनो, बिग बॉसच्या पाचव्या हंगामात 16 स्पर्धक सहभागी झालेत. आता या 16 स्पर्धकांना जे काही मानधन दिलं जातं ते मानधन तुम्ही ऐकल्यानंतर शॉक व्हाल. या मानधनावरूनच कळतं की बिग बॉसची भव्य दिव्यता किती आहे. आता स्पर्धकांना जे काही मानधन दिलं जातं ना, ते आठवड्याला मानधन त्यांचं ठरलेलं असतं. त्यांच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये ते लिहून दिलेलं असतं की एवढे एवढं मानधन तुम्हाला पर आठवड्याला मिळणार आहे. तर सुरुवात करूया आपण होस्टपासून. बघा, या पाचव्या पर्वाचे होस्ट चेंज झालेले आहेत. महेश मांजरेकरांऐवजी रितेश देशमुख या नव्या पर्वाचं होस्टिंग करताना दिसत आहेत. तर रितेश भाऊंना एका एपिसोडसाठी किती मानधन दिलं जातं? बघा, रितेश भाऊंना एका एपिसोडसाठी तब्बल 25 ते 30 लाख रुपये एवढं मानधन एका एपिसोडसाठी. बघा, एक एपिसोड असतो तो 2 दिवस आपल्याला दाखवला जातो, शनिवार आणि रविवार, तर तो मिळून एक एपिसोड असतो. तर एका एपिसोडसाठी रितेश भाऊ 25 ते 30 लाख रुपये मानधन घेतात आणि ही माहिती जी आहे ही लोकमत फिल्मीने दिलेली आहे. आता बघूया आपण कंटेस्टंट वाईज सीझन 5मध्ये जे काही कंटेस्टंट आलेले आहेत त्या कंटेस्टंटला बिग बॉसचे मेकर्स किती मानधन देतात. तर सुरुवात करूया आपण सूरजपासून. सूरजला या पाचव्या सीझनमध्ये सगळ्यात कमी म्हणजे 25,000 रुपये मानधन दिलं जातं. आता सूरज हा कधी काळी एका दिवसाला रिबीन कापण्यासाठी 80-80 हजार घेत होता. आता त्याला बिग बॉसच्या घरामध्ये एका आठवड्यासाठी 25,000 रुपये एवढं मानधन आहे. यानंतर पुढचा सदस्य आहे तो म्हणजे घनश्याम दराडे. घनश्याम दराडे याला 50,000 रुपये मानधन एका आठवड्याला मिळतं. यानंतर पुढचा सदस्य आहे वैभव चव्हाण, पुण्याचा वैभव चव्हाण, याला एका आठवड्यासाठी 70,000 रुपये मानधन दिलं जातं. यानंतर चौथा सदस्य आहे तो म्हणजे DP म्हणजेच धनंजय पवार. आता या कोल्हापूरच्या रांगड्या गड्याला 80,000 रुपये एका आठवड्यासाठी मानधन दिलं जाते. यानंतर योगिता चव्हाण हा कलर्सचा चेहरा आहे, हिला एका आठवड्यासाठी 1 लाख रुपये मानधन ठरवलेलं आहे. यानंतर अंकिता वालावलकर, कोकण हार्टेड गर्ल म्हणून हिची ओळख आहे, हिला सुद्धा पर वीक 1 लाख रुपये मानधन दिलं जातं. यानंतर रॅपर आर्या जाधव, हिला सुद्धा पर वीकला 1 लाख रुपये एवढं मानधन दिलं जातं. यानंतर दुसरा कलर्सचा चेहरा आहे तो म्हणजे निखिल.
निखिलला 1 लाख रुपये, निखिल दामले याला 1 लाख रुपये मानधन पर आठवड्याला दिलं जातं. यानंतर पुढची सदस्य आहे ती म्हणजे इरिना, ही फॉरेनची आहे, हिलासुद्धा एका आठवड्याला 1 लाख रुपये मानधन दिलं जातं. यानंतर पुढचा सदस्य आहे तो म्हणजे अरबाज पटेल. अरबाज पटेलला सुद्धा एका आठवड्यासाठी 1,25,000 रुपये एवढं मानधन आहे. यानंतर नुकतेच बिग बॉसच्या घरातनं बाहेर गेलेले पुरुषोत्तम दादा पाटील यांना एका आठवड्यासाठी 1,30,000 रुपये मानधन कलर्स वाहिनी देते. यानंतर पुढची कलर्सचा चेहरा आहे ती म्हणजे जान्हवी किल्लेकर, हिला एका आठवड्यासाठी 1.5 लाख रुपये एवढं मानधन दिलं जातं. यानंतर पुढचा कंटेस्टंट आहे तो म्हणजे पॅडी कांबळे म्हणजेच पंढरीनाथ कांबळे, याला एका आठवड्यासाठी 2 लाख एवढं मानधन दिलं जातं. यानंतर पुढची सदस्य आहे ती म्हणजे वर्षाताई उसगावकर, यांना एका आठवड्यासाठी 2.5 लाख एवढं मानधन दिलं गेलं आहे. आणि पुढचा कंटेस्टंट आहे तो म्हणजे अभिजित सावंत. बघा, अभिजित सावंत हे एक मोठं नाव आहे. अभिजितला एका आठवड्यासाठी 3.5 लाख रुपये मिळत आहेत. आणि निकी तांबोळी ही सगळ्यात महाग कंटेस्टंट आहे, तिला एका आठवड्यासाठी 3,60,000 रुपये एवढं मानधन मिळत आहे. तर बघा, हे जे मानधन आहे हे मानधन आठवड्याला दिलं जातं. जेवढे आठवडे हे लोक खेळ दाखवतील तेवढे आठवडे यांना हे मानधन मिळतं. तर बघा, एवढा पैसा कंटेस्टंटला बिग बॉसच्या घरात मिळतो, याच्यावरूनच कळतं की बिग बॉस हा किती मोठा रियालिटी शो आहे. तर या 16 कंटेस्टंटपैकी तुमचा कोणता फेवरेट कंटेस्टंट या सीझनमध्ये आहे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.